नमस्कार. IFMSच्या या इंटिग्रेटेड फर्टिलायझर मॅनेजमेंट सिस्टीममध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. आपण dbtfert.nic.inवरती लॉग इन केल्यानंतर न्यू IFMS सिस्टीमला जर क्लिक केलं आणि ID आणि पासवर्ड टाकला की कॅप्चा टाकून लॉग इन करत असतो. साइन इन केल्यानंतर एक पॉपअप येतो आहे, dbtfert.nic.in says. म्हणजे काय, तर आपल्याला आता मोबाईल नंबर 2 फॅक्टर ऑथेंटिकेशनसाठी, 2FAसाठी आता आपल्याला आपला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. इथं ओके केल्यानंतर इथं अपडेट मोबाईल नंबर असा एक ऑप्शन इथं चालू केलेलं आहे. आपलं हे जे ऑप्शन आहे हे ॲज it is तसेच आहे. इथं अपडेट मोबाईल नंबर म्हटलं की आपला युजर नेम म्हणजे आपला IFMS ID येतो आहे, जुना मोबाईल नंबर येतो आहे आणि आता परत आपल्याला नवीन मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी हा माझा जो मला पाहिजे आहे तो मोबाईल नंबर मी इथं अपडेट केला. मला बदलायचा नाही, माझा तोच ठेवायचा आहे. त्यामुळे गेट OTP म्हटलं आणि हा माझा शेवट 5068 असलेल्या मोबाईल नंबरला OTP गेला आहे. आता मी इथे OTP टाकतो. आता OTP आला आहे 547993. रजिस्टर मोबाईल OTP केल्यानंतर सबमिट केलं. Mobile number has been updated successfully असा इथे खाली एक मेसेज आला आहे, हा आपल्याला दिसतो आहे. अशा पद्धतीने आपण आपला मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे.